चला तर मंडळी, आज आपण जबरदस्त आजचा सकाळचा गरमागरम नाश्ता आणि खूप टेस्टी दिसायला आहे, सुंदर खायला तर टेस्टी. तर आज आपण मुंबई स्टाईलमध्ये मस्त असा आजचा गरमागरम नाश्ता बनवणार आहे. त्या स्टाईलमध्ये जसे रेस्टॉरंटमध्ये किंवा चौपाटीवर बनतात तशाच पद्धतीचा आजचा आपला घरी मेनू बनणार आहे. आणि 35 ते 40 रुपयामध्ये पोटभर 4 ते 5 मेंबर इथे खाऊ शकतो. तर आपण चौपाटीवर खायला जातो तर 70 ते 80 रुपयाची प्लेट मिळते, पोट काही भरत नाही. तर चला वेळ न घालवता आजचा गरम गरम असा नाश्ता आपण बनवणार आहे. चॅनलला नवीन असाल माझ्या तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, Enjoy करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर आज आपण बनवणार आहे मस्त असा वडापाव. तर इथे मी 4 बॉईल केलेले आलू घेतलेले आहे, पाहू शकता. आणि एक ब्रेडचा आपला पॅकेट आहे, ब्रेड आणि पाव जे मोठ्या साईजचे राहतात ते. तर सर्वात आधी आत्ता आपल्याला बाऊल घ्यायचा आहे आणि इथे जे बटाटे आपण इथे उकळू घेतले होते ते इथे सिलून मी पहिल्यांदाच घेतले होते. तर कमी जास्त इथे तुम्ही क्वांटिटी कमी करू शकता आलूची. तर मी इथे हाताने स्मॅश करणार आहे फटाफट. तर हे बघा, हाताने किंवा तुम्ही इथे कसणीने किंवा मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. तर इथे मीठ घातलेलं आहे अर्धा टीस्पून, अर्धा टीस्पून इथे लाल मिर्च पावडर घालायची आहे. इथे सर्व आपल्याला मसाले ॲड करायचे आहे सुके. गरम मसाला अर्धा टीस्पून आहे इथे आणि हळद अर्धा टीस्पून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही मसाल्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. अर्धा टीस्पून जिरा घातलेला आहे. थोडीशी हिरवी मिरची घालायची आहे आपल्याला इथे. जर तुम्ही जास्त स्पायसी खात असाल तर इथे तुम्ही जास्त ॲड करू शकता मिरची किंवा लाल तिखट. तर इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. तर इथे थोडासा आपण कोथिंबीर घालून घेऊ, त्याच्यामुळे मस्त असा स्वाद येतो. तर इथे तुम्ही थोडेसे फ्राय बी करू शकता, पण मी कच्च्या इथंच मसाले पूर्ण इथे ॲड केलेले आहे. आणि इथे मस्त एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला बटाट्यामध्ये. फटाफट होऊन जातात सर्व मसाले मिक्स झाल्यानंतर आपण इथे टिकिया बनवायचे आहे आपल्याला छोटे छोटे. इथे आपण वडापाव जे आपण वडे बनवतो तशा पद्धतीचा बनवणार नाही आपण. तुम्हाला जर आवडत असेल तर टिकिया बनवा किंवा असे गोल करून तुम्ही थोडासा बेसन वगैरे घेऊन त्याचा घोळ करून इथे ऑइलमध्ये फ्राय करू शकता, जे आपले वडा बनतात तशा पद्धतीचा. तर आपण एकदम क्रिस्पी असा आजचा वडापाव बनवणार आहे, त्याच्यामुळं मी अशा पद्धतीचे टिकिया वगैरे सर्व तयार करून घ्यायचे आपल्याला. तर जेवढे आपले इथे पाव आहेत तेवढे आपल्याला इथे टिकिया बनवून तयार करायचे आहे. मी इथे 15 ते 16 टिकिया इथे तयार करून घेणार आहे फटाफट.
एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे. पूर्ण मी इथे टिकिया बनवून घेतलेल्या आहे, पाहू शकता. तर छोटे मोठे कोणतीही साईज इथं आली तरी चालेल. इथे तुम्ही पाव तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी इथे घेतलेले आहे 12 ते 13 पीसेस पावचे आणि ते गॅसवर पॅन ठेवायचा आहे. फुल गॅसवर थोडंसं ऑइल घालायचं आहे आणि इथे टिक्की आपल्याला ॲड करायची आहे. एका साईडला 2-3 मिनिट द्यायचे, दुसऱ्या साईडला 2-3 मिनिट. मस्त असे क्रंची बनतात. जर तुम्ही डायरेक्टली असेच टिक्की ऑइलमध्ये जर टाकली ना, पूर्ण विरघळून जाते. त्याच्यामुळं गलती बिलकुल करू नका ऑइलमध्ये टाकून. असेच तुम्ही डीप फ्राय न करता असेच सेलो फ्राय करा, नक्की हे एकदम क्रंची बनतात आणि नक्की तुम्हाला खायलासुद्धा आवडेल आणि एकदम चटपटे बनतात. तर तुम्ही इथे जर तुम्हाला फ्राय करायची असेल तर थोडासा इथे तुम्ही आरारोट किंवा थोडेसे तांदळाचं पीठ किंवा मैदा ॲड करू शकता किंवा बेसन, तेव्हा तुम्ही ऑइलमध्ये इथे फ्राय करू शकता. तसेच तुम्ही करू नाही शकत किंवा कारण की विरघळून जातात हे आलूची टिक्की ऑइलमध्ये, तर बिलकुल गलती करू नका अशी. तर मी इथे क्रंची झालेले आहे पूर्ण, इथे काढून घेणार आहे. दुसरी बॅच अशाच पद्धतीची आपल्याला इथे फ्राय करायची आहे, सेलो फ्राय. तर थोडंसं ऑइल लागते आणि मस्त असा आपला हेल्दी नाश्ता बनवून तयार होतो. पाहू शकता तुम्ही, मी इथे काहीच ऑइल घातलेलं नाही. ही टिक्की ॲड करून घ्यायची आहे, त्याच्यावर आपल्याला थोडं थोडं ऑइल घालायचं आहे. एका साईडला 2-3 मिनिट, दुसऱ्या साईडला 2-3 मिनिट द्यायचे आहे. फटाफट बनतात आणि एकदम मस्त असे हेल्दी क्रंची सर्व इथे टेस्ट तुम्हाला पाहायला मिळेल, खायलासुद्धा मिळेल. तर काढून घ्यायचे आहे आपल्याला. तर चला फटाफट गॅस बंद करायचा आहे. पाव घ्यायचे आहे. पाव इथे एक एक पीस करून आपल्याला इथे मध्ये एकदम कट लावायचा आहे मधोमध. त्याच्यामध्ये आपल्याला स्टफिंग भरायचे आहे. स्टफिंग तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही करून इथे ट्राय करू शकता, कारण की ते चीज किंवा इथे तुम्ही वडापाव वडा जो राहते ना, आपण पूर्ण बेसनमध्ये जे आलूचे आपण गोल इथे राऊंड करून इथे फ्राय करतो त्या इथे आपल्याला <clears throat> add करायचे आहे. जर तुम्हाला तसे आवडत असेल तसे करू शकता किंवा मी जसे बनवले तसेसुद्धा बनवून इथे खाऊ शकता. एकदम जबरदस्त लागतात. दोन्हीही पद्धत आहे, जशी तुम्हाला जी आवडत असेल पद्धत ती इथे तुम्ही ट्राय करू शकता. तर मी सर्व इथे कट लावून घेणार आहे पहिल्यांदा. आणि इथे मी टमाटर सॉस आणि एकदम आपलं मस्त खट्टा मिठा इथे चिंचाची चटणी, इथे तुम्ही हिरवी चटणी, नारळाची चटणी, दही, जे तुम्हाला चटणी आवडत असेल तुमच्या मनाप्रमाणे इथे स्टफिंगमध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर मी साधासुद्धा एकदम हेल्दी नाश्ता बनवणार आहे, मुलंसुद्धा आवडीने खातात. तर अशाच पद्धतीचा तुम्हीसुद्धा बनवून खाऊ शकता. तर पहिल्यांदा आपल्याला इथे चटण्या ॲड करून घ्यायच्या आहे. पूर्ण इथे पाव मी ॲड करून घेणार आहे चटणी लावून. फटाफट इथं तयार होतात. एकदम 15 ते 20 मिनटात हा नाश्ता बनवून रेडी होतो.
तर इथे मी पूर्ण इथे चटण्या ॲड केलेल्या आहे. पाव पूर्ण इथे स्टफिंग आता आपल्याला इथे ॲड करायची आहे. आलूची जी टिकिया बनवलेली ती आपल्याला ॲड करायची आहे. त्याच्यावर टमाटर, पत्तागोबी, थोडीशी इथे आपण कापलेली कांदा, जे तुम्हाला आवडत असेल तसे तुम्ही इथे सलाद वगैरे ॲड करू शकता. पाहू शकता एकदम जबरदस्त हलका फुलका नाश्ता, हेल्दी, खायलासुद्धा टेस्टी. तर मी असाच दुसरा पावसुद्धा तुम्हाला बनवून दाखवते. चटण्या तर पहिल्यांदा ॲड करायच्याच आहे आपल्याला. इथे आलूची टिक्की, इथे थोडासा टमाटरचा आपण इथे सलाद टाकणार आहे, पत्तागोबी टाकणार आहे. जे तुम्हाला आवडत असेल इथे सलाद तुम्ही ॲड करू शकता. मस्त कांदा पाहू शकता, आतमध्ये स्टफिंग एकदम चटपटी आणि खट्टी मिठी चटणी मस्त लागतात खायला. सर्व इथे आता पावमध्ये अशाच पद्धतीची आपल्याला स्टफिंग तयार करायची आहे, जशी तुम्हाला आवडत असेल तशीच. पाहू शकता तुम्ही, मी पूर्ण इथे पावमध्ये मस्त इथे स्टफिंग भरलेली आहे. दिसायला तर सुंदर दिसतच असेल, खायला ती एवढीच टेस्टी आहे ना. मस्त असा सोप्या पद्धतीचा नाश्ता. पोहे, पराठे, उसळ हे सर्व खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की एक वेळा ही रेसिपी ट्राय करा. कमी वेळामध्ये बनवून परफेक्ट तयार होते. पाहू शकता याच्यामध्ये आपण स्टफिंग चटपटी बनवलेली आहे आणि मस्त असे खट्टा मिठा इथे आपण चटणी ॲड केलेली आहे. त्याच्यामुळं मस्त असा आजचा नाश्ता जबरदस्त बनलेला आहे. पाहू शकता तुम्ही. कशी वाटली तुम्हाला आजची वडापाव रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच नवनवीन झणझणीत रेसिपी बघत राहा. चॅनलला नवीन असाल माझ्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. तर अशाच रेसिपी बघत राहा, Enjoy करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.